आगामी नवरात्रोत्सव सणानिमित्त खालापूर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी आढावा बैठक पार पडली. यावेळी या कार्यक्रमाला खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 130 ते 140 मंडळ आणि पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नवरात्रोत्सव मंडळांनी ऑनलाईन आणि संबंधित विभागाची परवानगी घ्यावी, तसेच दुर्गादेवी सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक नेमावेत. मूर्ती आणि मंडप परिसरात CCTV कॅमेरे लावावेत. कायदेशीर मीटर जोडणी करून विद्युत जोडणी व्यवस्थित असल्याची खात्री करून घ्यावी. या उत्सवामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफीत प्रसारित करू नये. दांडिया गरबा खेळताना आक्षेपार्ह विभत्स गाणी वाजवू नये. गरबा दांडिया ठिकाणी महिला मुली यांचे छेडछाड, विनयभंग यांसारख्या घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. महिला सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात याव्यात. गरबा दांडिया तसेच मिरवणूक वेळी DJ आणि डॉल्बी वापरण्यास बंदी करण्यात आली आहे. ध्वनिक्षेपकांचा वापर करताना शासनाने दिलेल्या वेळेचे पालन करावे आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रण अधिनियमांचे पालन करावे. विसर्जन मिरवणूक वेळी विसर्जन वेळी योग्य त्या सुरक्षात्मक उपाययोजना कराव्यात. तसेच नवरात्रोत्सव कालावधीमध्ये आगामी विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यास आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यात यावे इत्यादी सूचना देण्यात आल्या आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.